आपण आता आलो आहोत प्रभाग क्रमांक 17 या ठिकाणी. या ठिकाणच्या मतदारांकडून आपण जाणून घेणार आहोत की या परिसरामध्ये काही विकासाची कामं झालेत का आणि या ठिकाणी आपल्यासोबत एक शेतकरी आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात का त्यांच्या मागील 5 ते 10 वर्षामध्ये कशा प्रकारे त्यांना शेतीसाठी वगैरे काय फायदा झाला आहे का तुम्हाला?
नमस्कार, मी सागर पाचपुते. मंचर नगरपंचायत सन 2025ची सार्वत्रिक निवडणूक आता या ठिकाणी संपन्न होत असताना 2 तारखेला मतदान होणार आहे आणि आमची मुळेवाडी म्हटलं तर कायमच 1990 सालापासून नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहे आणि नामदार वळसे पाटील साहेबांनी डिंबे उजवा कालवा असेल, त्यामुळं आम्हाला शेतीला खूप फायदा झाला, शेतीला पाणी मिळालं, आमचा भाग ऊस उत्पादक झाला आणि त्यानिमित्ताने आमची आर्थिक परिस्थिती खूप प्रमाणात शेतकऱ्यांची सुधारलेली आहे. त्याचप्रमाणे इंजिनिअरिंग कॉलेज झाल्यामुळं हा रस्ता सिमेंट कॉन्क्रीट झाला. आमच्या बांधवांना या ठिकाणी व्यवसाय करण्याची संधी मिळाली. अनेक व्यावसायिक लोक उतरली, मग ते स्टेशनरी असेल किंवा विविध साहित्य विक्रीचा व्यवसाय असेल, त्याच्यात लोक उतरली, पैसा मिळाला आणि हा भाग समृद्ध झाला. अशी नामदार साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी कामं झालेली आहे. आणि आता नामदार साहेब आणि शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या विचारातून जी लोकं त्यांनी या ठिकाणी आम्हाला अधिकृत उमेदवार म्हणून दिलेली आहे, ते उमेदवार आमचे मुळेवाडी सर्व ग्रामस्थ यांना पाठिंबा देणार आहे आणि त्यांना मोठ्या मताधिक्याने निवडून आणणार आहे.
या परिसरातून नगराध्यक्ष पदासाठी योग्य उमेदवार कोण वाटतोय तुम्हाला?
परिसरातून योग्य उमेदवार आता नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांनी आणि खासदार शिवाजीराव आढळराव पाटलांनी जो उमेदवार त्यांच्या विचाराने दिलेला आहे, ते मोनिकाताई बानखिले हा उमेदवार आम्हाला योग्य वाटतो.
तुमच्या प्रभागामध्ये प्रभावीपणे काम करू शकेल असा उमेदवार कोण आहे?
प्रभाग नंबर 17मध्ये आता तुल्यबळ लढत या ठिकाणी आहे आणि तुल्यबळ उमेदवार म्हणून ज्यांच्याकडे पाहिले जाते ते राहुलभाऊ थोरात यांच्या मातोश्री बेबीताई थोरात यांना आम्ही पाठिंबा देणार आहोत. त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी शाळेचं कलर काम असेल, सभामंडपाचं कलर काम असेल, सिमेंट कॉन्क्रीट असेल आणि भविष्यात आमचा हा मुळेवाडीचा अंतर्गत रस्ता सिमेंट कॉन्क्रीट हे पण काम राहुलभाऊ थोरात आणि नामदार दिलीपराव वळसे पाटील यांच्या माध्यमातून होणार आहे.
आपण या ठिकाणी पाहू शकतोय की वळसे पाटील यांच्या माध्यमातून विविध विकास कामे झालेली आहेत आणि प्रलंबित थोडीफार जी कामं राहिलेली आहेत ती सुद्धा वळसे पाटील देतील तोच उमेदवार हे कामं करू शकतो असं या स्थानिक लोकांचं म्हणणं आहे. Doctor Atul Sable, ABS news, Manchar, Ambegaon.